Baramati प्रशासकीय भवनासमोरच आपण आहोत. अजूनही संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. अधिकृत निकाल कुठलाही जाहीर झालेला नाही. पहिल्या फेरीचा निकाल यायला दहा वाजतील संध्याकाळचे असं सांगण्यात येत आहे. परंतु आपल्याबरोबर अं, काका आणि अण्णा तावरे गटाचे पॅनल प्रमुख श्याम कोकरे, ॲडव्होकेट श्याम कोकरे बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून अं, जाणून घेणार आहोत आजच्या या नि- निकालाच्या विश्लेषणाविषयी. नमस्कार, काय सांगताल आपण? काय वाटतंय तुम्हाला? हा जो ट्रेंड चाललाय, निळकंठेश्वर पॅनलची आघाडी दिसतीये आणि अं, थोडंसं अण्णांचं काकांचं पॅनल मागं पडताना दिसत आहे, काय वाटतंय?
नाही, अजून ती आघाडी कुठं दिसून आलेली दिसत नाही, पण जी काय आघाडी ती थोड्या प्रमाणाची. अजून चौतीस पेट्या अजून मोजणं बाकी आहे, त्यामध्ये नक्की आम्ही पुढे जाऊ आणि आमचा पॅनल आघाडी घेऊन आमच्या पॅनलचे उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
आता आम्ही रंजन काकांशी बोललो. काकांचं म्हणणं असं आहे की आमची वीस सीटं निवडून येतील आणि अं, माळेगावचे माजी चेअरमन केशवबापू जगताप यांच्याशी बोललो तर तेही म्हणतात की आमची वीस सीटं निवडून येतील. तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
म्हणूनच आत्ताशी चौतीस पेट्या मोजून झालेल्या आहेत, त्यातल्या अजून काही बाकी आहेत दोन गट, त्यामध्ये अजून काही एवढ्या मोठ्या फरकाचं कुठं लीड दिसत नाही कुणालाच, म्हणून त्या अजून द- येणाऱ्या बाकीच्या चौतीस पेट्या आहेत त्या मोजणं बाकी आहे, त्यामुळे आमचाही विजय निश्चित आहे असं आम्ही मानतोय.
उमेदवार आहेत, अण्णांच्या बाजूचे उमेदवार आहेत. काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट गिरिराज गोपने, मी रमेश गोपने यांचा मुलगा आहे. आता तसा ट्रेंड बघितला तर आता माळेगाव, पंधारे आणि सांगवी या तीन गटाची मत मतमोजणी चाललेली आहे. पंधारेमध्ये थोडा पॅनल आमचा पाठीमागे, पण सांगवीचा आम्हाला लीड आहे. त्यामुळं अजून आमचा कुठलाही उमेदवार असा पराभूत झालाय किंवा असं काही नाही. जो काय फरक आहे तो शंभर दीडशे मताचा फरक आहे. अजून तीन गट मोजणं बाकी, म्हणजे अजून सांगवी, अ, कांबळेश्वर, सॉरी खांडज, अ, निरावागज आणि बारामती असे तीन गट मोजायचे बाकी आहेत. असा काही जास्त फरक नाही. उलट अ, मतदार राजाने धनशक्ती घेऊन, म्हणजे त्यांची पाकिटं घेऊन सुद्धा जो काही त्यांना फरक पाहिजे होता, डिफरन्स, तो डिफरन्स काही दिसून येत नाही. म्हणजे लोकांनी पाकिट घेऊन सुद्धा अण्णांच्या मागं उभे राहिलेले दिसत आहेत. फक्त थोडा फरक पडलेला आहे, कारण आपण जर आता इथं
काय वाटतंय आपल्याला, आता इथून पुढचा ट्रेंड असाच राहील का यात फरक पडेल?
निश्चित फरक पडेल. आम्ही हार मानणारे कार्यकर्ते नाही. ज्या अर्थी आम्ही अण्णांच्या पॅनलमधून उभे राहिलोय त्या अर्थी आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत, आम्ही स्वाभिमानी लढवई आहोत. जो काही निकाल येईल, जो काय होईल, हार पराजय आम्ही मान्य करणार आहे आणि इथून पुढे लढणार आहे. अण्णा जो ते जे देतील ते निर्णय. शेवटी वयाच्या पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या व- वयात ते उभे राहिलेत. अण्णांना पण ऑफर होत्या, पण अण्णा गेले नाहीत. सभासदांचा कौल मान्य आहे. अण्णा म्हणतील ती पूर्व दिशा. आम्हाला पण ऑफर होत्या, पण आम्ही अण्णांना ह्या वयात सोडलं नाही. जो काही निकाल येईल तर मान्य आहे आम्हाला.
तुम्ही पहिलं अजितदादा पवार गटाकडून काम करत होता आणि आता तुम्ही अं, अण्णांच्या आणि काकांच्या पॅनलमध्ये उभे आहात, त्याला काय कारण?
हे बघा, आम्ही दादांबरोबर निश्चित होतो, परंतु अण्णा काकांबरोबर आता येण्याचं कारण म्हणजे आमची विचारधारेची लढाई आहे. आम्ही हे शेतकऱ्यांच्या प्रपंचासाठी आम्ही इकडे आलो होतो आणि पद सत्ता हे काय आम्हाला गोपने परिवाराला काय नवीन नाही आहे. आमचे शंकरराव गोपने, आमचे आजोबा, हे दोन वेळा इलेक्टेड बॉडीमध्ये निवडून आले होते. आमचे दुसरे आजोबा भीमदेवराव गोपने हे माळेगाव कारखान्याचे एकमेव धनगर समाजाचे चेअरमन होऊन गेलेत आणि कित्येक वर्ष त्यांनी सत्ता भोगलेली. माझे वडील देखील सत्त्याण्णवच्या काळात सत्त्याण्णवच्या बॉडीमध्ये व्हाईस चेअरमन होते. त्यामुळे आम्ही सत्तेसाठी किंवा पदासाठी हापपलेलं माणसं नाही. आम्ही एक विचारधारेशी निगडीत आहे आणि अण्णांचे आणि आमचे ऋणानुबंध वेगळे आहेत. अण्णांनी आम्हाला सांगितलं, आम्ही तयार झालो. आम्हाला इकडून सुद्धा हे होतं, पण आता ती काही चर्चा करायची वेळ नाही. आम्ही एकनिष्ठ ते एकनिष्ठच असतो आणि शेवटी ही लढाई आहे, यात हार पराजित होत असतं आणि आम्ही स्वाभिमानी लोक आहे. आम्हाला पडलो तरी दुःख नाही ना, हरलो जिंकलो तरी आम्हाला आनंद नाही. आम्ही उद्या पडलो तरी आम्ही त्याच स्वाभिमानाने आम्ही उद्या माळेगाव दिसणार आणि जिंकलो तरी आम्ही त्याच लोकांच्यात काम करणारी माणसं आहे. त्यामुळे ही निवडणूक आहे, ह्यात हार जीत असते, पचवायची ताकद पाहिजे आणि आमच्यात ते आहे. पण अजून आम्ही हार मान्य केलेली नाही. अजून आमच्या मतमोजणीचा शेवटचा काउंट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही पटांग रणा मैदान सोडणार नाही.
कसं पाहताय आपण या निवडणूक अं, निकालाचं विश्लेषण कशा पद्धतीने कराल करताल आपण?
ही निवडणूक आम्ही जिंकणारच आहे, परंतु असं असताना या निवडणुकीत उपमुख्यमंत्र्यांना फॉर्म भरावा लागला आणि भरावा नुसता लागला नाही तर स्वतःला चेअरमन घोषित करावा लागलं. चेअरमन घोषित करून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी सुद्धा ट्रेन बदलला नाही. त्यानंतर त्यांना लोकांना लक्ष्मीचं दर्शन देखील द्यावं लागलं. अशी परिस्थिती असताना सुद्धा आज कुणालाही वन साइड इलेक्शन नाही, त्यामुळं आमचा हा नैतिक विजय आहे हे आम्ही आता ठामपणे सांगतो. आणि ही जी विचारधारा आहे ती आमच्या शेतकऱ्यासाठी, कारखानदारीसाठी पारदर्शी आणि स्वच्छ विचाराची आणि लोकांच्या हितासाठी विचारधारा आहे. त्यामुळे ही आमची विचाराची लढाई आणि कायम आमची विचाराची लढाई राहणार.
पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.